नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी दिलासादायक व आनंदाची अशी बातमी आहे. कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात माननीय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दोन महत्त्वाचे निर्णय जाहीर केलेले आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी शिक्षकांना आश्वासित केलेलं आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्याबरोबर शिक्षकांवर शाळाव्यतिरिक्त कामाचा भार देखील कमी करण्याचा संकल्प राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केला आहे. शिक्षकांना शाळाव्यतिरिक्त निवडणुका आणि इतर कामांचाही ताण असतो, त्यावरून शिक्षक वर्गात नाराजीचा सूर आहे. त्यामुळे शिक्षकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मंत्री दादा भुसेंनी शिक्षक आणि अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शिक्षकांसोबत झालेल्या बैठकीत विद्यार्थ्यांप्रमाणे शिक्षकांवरील असलेला अतिरिक्त कामाचं ओझंही कमी करण्याचं आश्वासन दादा भुसे यांनी दिलं आहे. शिक्षकांकडे निवडणुका, शासकीय सर्वे आणि इतरही कामे दिली जातात, त्यावरून राज्यातील शिक्षकांमध्ये नाराजीचा सूर असतो. त्यावर काय उपाययोजना करता येतील याचा आढावा देखील दादा भुसे यांनी घेतला. दरम्यान लवकरच शिक्षक संघटनांसोबत चर्चा करून त्यांनी पेन्शनवर तोडगा काढला जाईल, तसेच त्यांची शाळा व्यतिरिक्त कामे करण्यासंदर्भात चर्चा करण्यात येणार आहे. तर शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करणार. राज्याचे नवनियुक्त शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्याच्या शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलं. विद्यार्थी, पालक, शिक्षक सर्वांशी चर्चा करून प्राधान्यक्रम ठरविणार आहे. नाशिक जिल्ह्यात आदर्श शाळांची संख्या दोनशेच्या वर आहे. स्वच्छतागृह, शाळा दुरुस्ती, ई शाळा सुरू करणे असे अनेक उपक्रम राबवणार असल्याची माहिती दादा भुसे यांनी दिली. ज्या संवेदनेने त्यांनी शिक्षण विभागाची जबाबदारी माझ्याजवळ दिली आहे, हे एक मोठे आव्हानात्मक काम आहे, परंतु सर्व विभाग झपाटून काम करेल. सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून आम्ही येणाऱ्या काळात चांगल्यात चांगले काम करून दाखवण्याचा प्रयत्न करू, असं दादा भुसे यांनी म्हटलं आहे. तर प्रत्येक शाळेच्या दारी शिक्षण मंत्री दिसणार. या विभागात रिझल्ट ओरिएंटेड काम दिसेल. शालेय शिक्षण मंत्री यापुढे तुम्हाला गावखेड्यांमध्ये, शाळांमध्ये व्हिजिट करणारे दिसतील. शिक्षण विभाग देखील शाळेच्या दारी यापुढे नक्कीच दिसेल. एकंदरीत गरिबातील गरीब विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न आपण सर्व मिळून करू, असेही दादा भुसे यांनी म्हटलं आहे.